गाव बदलायचंय पण नाव नाही, काम बघायची वेळ आली. ग्रामपंचायत निवडणूक आली, आता मतांचं सोनं होणार की फक्त साखरपोळी? मित्रांनो, गाव बदललेलं पाहिजे म्हणणारे पुन्हा उभे आहेत आणि गावातलं काहीच न बदललंय पुन्हा मत मागायला फिरतायत. दरवेळी नव्हता म्हणत पुन्हा आलेले आणि जे काहीतरी करतात ते बाजूला बसलेत. आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका म्हणजे गावातली पाच वर्षाची परीक्षा आणि आता या वेळेला वैजापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी निवडणुका लागल्या आहेत. या वेळेला विचार करायचा आहे, माणूस बघायचा की पार्टी. आता जर मागं बघा, मागच्या निवडणुकीत काय सांगितलं होतं? रस्ता करू, लाईट लावू, शौचालय घरोघरी करू, ग्रामविकास फुल स्पीडनं काम करू. पण काय झालं? गल्लीत खड्डे, लाईटसाठी फोन लावा तर कोणीतरी उचलेल. आणि महत्वाचं म्हणजे अनेक ठिकाणचे लाईट हे वेळोवेळी उडालेलेच असतात, ते नादुरुस्त असतात. गावात भांडण वाढलं, विकास झाला नाही. गावानं मत दिलं मनानं, पण नेत्यांनी कामं केलं गट तट पाहून. निवडणूक आली की एक वेगळीच सर्कस सुरू होते. एका घरात दहा लोक येतात, चहा, बिस्किट, फोटो आणि सेल्फी निघतो. ताईच्या पदराला हात लावून आशीर्वाद घ्यायचा, लहान मुलांना घेऊन अंगा खांद्यावर खेळवायचं, त्याचे गाल धरायचे आणि म्हाताऱ्या आजीला म्हणतात, तुमचा आशीर्वाद हवा आजी. आणि निवडून गेल्यावर मग तीच आजी टाकीवरून पाणी भरताना घसरते आणि साहेब म्हणतात, आहे कुठं वेळ आता? अरे बाबा, वेळ नसेल तर उभा का राहतोस? हा जनसामान्याचा सवाल आहे. आता या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत तुम्हाला गावात शाळा आहे पण शिकवलेलं नाही, शिकवण कोण, त्याला जबाबदार कोण हे विचारायचा अधिकार. रस्ते आहेत पण दिले नाही, कोण बघणार हे विचारायचा अधिकार. पाणी टंचाई आहे पण टँकर मात्र सुरू दाखवले, हिशेब द्याल का हे विचारायचा अधिकार. यावेळी आपलाच माणूस हे बघायचं नाही, काम करणारा माणूस कोण हे बघायचंय. ना पक्ष ना गट, जो गावात बसतो, गावासाठी झुरतो त्याला मत द्यायला हवीत. यावेळी मत मागायला जर कोणी आलं तर त्याला तीन गोष्टी विचारा. गेल्या पाच वर्षात तू काय केलं, कोणासाठी लढला आणि जेव्हा गरज होती तेव्हा कोणाच्या बाजूला होता. कारण बघा, मत हे फक्त देण नाहीये तर ती तुमची आमची ताकद आहे आणि हीच ताकद आपल्याला बिनधास्तपणे यावेळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुकांमध्ये योग्य उमेदवार शोधून त्याच्यासाठी खर्च करायचे आहे. तुम्हाला तुमच्या गावातील कुठला चेहरा हा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये विजय गुलाल घेऊन परतलेला आवडेल हे लिहायला विसरू नका.